भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या दोघांना हॉटेलमध्ये बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना कोल्हापूर रोडवरील उदय हॉटेलच्या पार्किंगमध्ये 6 फेब्रुवारी रोजी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी देवेंद्र प्रल्हाद कांबळे, वय 45 वर्ष, राहणार कोल्हापूर रोड, भारतनगर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अनोळखी 6 जणांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी उदय हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात. गुरुवारी रात्री उदय हॉटेल येथील पार्किंगमध्ये दोन गटात भांडणे सुरू होती. यावेळी फिर्यादी आणि उदय लहू भडेकर हे भांडणे सोडवण्यासाठी गेले असता त्या जमावातील 6 अनोळखी इसमांनी फिर्यादी आणि उदय भडेकर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली, तर काठीने फिर्यादींच्या हातावर मारहाण करून त्यांचा हात फ्रॅक्चर केला आहे. तसेच उदय भडेकर यांच्या डोक्यात काचेची बाटली मारून त्यांना जखमी केले आहे. म्हणून फिर्यादींनी या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी 7 फेब्रुवारी सकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास अनोळखी 6 जणांवर गुन्हा दाखल केला आहे.